नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण मान्सूनबद्दल थोडक्यात सविस्तर जाणून घेणार आहोत. यंदा म्हणजेच मान्सूनची वाटचाल सुरू होणार आहे, ते म्हणजेच वेळेआधीच केरळमध्ये मान्सून लवकरच दाखल होणार आहे. याविषयी आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असणार तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर कमी खर्चात जर जास्त उत्पादन जर घ्यायचं असेल तर लाखो शेतकरी ही अमृत पॅटर्न पद्धतीचा फायदा घेत आहे. स्क्रीनवर दिसत असलेला जो लोगो आहे तो अमृत पॅटर्न शेती ॲपचा लोगो आहे. तर तुम्ही अमृत पॅटर्न ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता आणि प्रत्येक पिकाची सविस्तर स्वरूपात माहिती तुम्ही मिळवू शकता. आणि हो, कमी खर्चात देखील चांगल्या प्रकारे तुम्ही उत्पादन मिळवू शकता. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मान्सूनची वाटचाल सुरू म्हणजेच वेळेआधी केरळमध्ये दाखल होणार ह्या वर्षी लवकरच मान्सून. तर सध्या नैऋत्येकडे वारे वाहू लागले असून वाऱ्याचा ताशी वेग वाढत आहे. हवेतील बाष्पाचे प्रमाण वाढू लागले आहे, त्यामुळे मान्सूनच्या आगमनाची तयारी सुरू झाली आहे. असेच हवामान तज्ज्ञ म्हणजे जे हवामान तज्ज्ञ आहेत ते देखील ह्या वर्षी म्हणजे सांगत आहे की ह्या वर्षी म्हणजे मान्सूनचं आगमन जरा लवकरच होणार आहे. ते म्हणजे वेळेआधी पण होऊ शकतं, दोन दिवस अगोदर पण होऊ शकतं. तर यंदा मान्सून दक्षिण अंदमानात नियोजित वेळेच्या दोन ते तीन दिवस अगोदर दाखल होणार असून सतरा किंवा अठरा मे रोजी मान्सून दक्षिण हवामानात दाखल होईल अशी माहिती हवामान तज्ज्ञांनी व्यक्त केलेली आहे. तसेच अरबी समुद्र, बंगालचा उपसागर आणि हिंदी महासागराच्या पृष्ठभागाच्या पाण्याचे तापमान तीस ते एकतीस अंश सेल्सिअसपर्यंत वाढले आहे. याउलट प्रशांत महासागरातील जे पेरूजवळील विषुववृत्तीय समुद्राच्या पाण्याच्या पृष्ठभागाचे तापमान सोळा अंश सेल्सिअसपर्यंत घसरले आहे. यावरून ला निनाचा प्रभाव सुरू झाल्याचे दिसून येते. तसेच हवामान तज्ज्ञ जे काही असतील त्यांच्या माहितीनुसार हवेचा दाब वाढल्याने हिंदी महासागरावरील वारे वेगाने भारताकडे वळतील आणि मान्सून अंदमान आणि केरळामध्ये नियोजित वेळेच्या दोन ते तीन दिवस अगोदर दाखल होईल अशी शक्यता आहे. तर अशा पद्धतीने जे तापमानांचं जे अंश सेल्सिअस आहे अशा पद्धतीने वाढत आहे आणि त्याच्यामुळेच ताशी वेग वाढल्याने आणि भारतातील त्याचं वळण लागल्याने तर अशा पद्धतीनेच आपलं जे हवामान अंदाज आहे तो म्हणजे लवकरच खरा ठरणार आहे. तर अशा पद्धतीने मान्सून हा दोन ते तीन दिवस अगोदर आपल्याकडे दाखल होणार आहे. तर अशी बऱ्याच शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. याचा एक फायदा होईल की शेतकरी म्हणजे सतर्क राहतील आणि आपली जी पेरणी आहे किंवा लागवड आहे तर ते जे काम आहे शेतीविषयी ते शेतकरी वेळेवर करतील. धन्यवाद.